राम राम मंडळी. मंडळी, पावसाळ्यामध्ये सर्वात जास्त सर्वश्रेष्ठ असणारी भाजी आज सापडलेली आहे. मंडळी, आजचा व्हिडिओ खूप स्पेशल असणार आहे बरं का. आपण या भाजीची खूप वाट बघितली आणि ही भाजी पाऊस पडल्याच्या नंतर फार उशीर उगत असते. आपण भाजी ना भरपूर घेणार आहोत बरं का, कारण की ही भाजी इतकी छान लागते ना खाण्यासाठी. तर तुम्हाला भाजी दाखवतो शेतामध्ये. तर मंडळी, या भाजीला असे फुलं येतात, बघू शकता. ह्या बघा, हे असे सेम कुरडू सारखी भाजी असती बरं का, आणि हिच्यामुळे अशा लाल असतात बरं का मंडळी.
भरपूर घेतली आपण, इथं लय मोठी होईन.
हो, खूप बनवूया ना, कारण की आता बरेच दिवस झाले आपण बनवली नाही.
हो.
आम्हाला फार आनंद वाटत आहे आज. आज नवीनच शेतामध्ये ही भाजी उगून आली आहे. भरपूर भाजी बनवूया आपण हा.
हो.
कारण की मंडळी, ह्या भाजीचे इतके आयुर्वेदिक फायदे आहे ना, आपली जी त्वचा असते ना मंडळी, सर्व क्लीन करण्याचं काम ही भाजी करते. आता मी या भाजीचे तुम्हाला जास्त आयुर्वेदिक फायदे सांगत नाही, पण एकच सांगू इच्छितो, पावसाळ्यामध्ये उगणारी ही सर्वात श्रेष्ठ भाजी आहे ही kunjrachi bhaji. आणि पावसाळ्यामधील सर्व रानभाज्या उगून आलेल्या आहेत बरं का. आता ही kunjrachi bhaji आहे ना, तर शेतामध्ये आम्हाला कुरडूची भाजी सुद्धा सापडली. तर भाग्यश्री, कुरडूची भाजी आपण नंतर बनवूया.
हो.
आता चला मंडळी, खूप आनंद वाटला आज, आमचा आनंद गगनातच मावत नाही मंडळी. तर तुम्ही आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपण इतकी छान आणि सुंदर भाजी बनवू ना. तर मंडळी, माझी तर एक इच्छा आहे तुम्हाला, या निसर्गाने आणि देवाने भाज्या दिलेल्या आहेत बरं का आपल्याला. इथून पुढं येणाऱ्या काळाची गरज आहे ही फक्त आपल्या आयुर्वेदिक रानभाज्याची. कारण की शहरामध्ये, सिटीमध्ये, दिल्लीमध्ये वातावरण इतकं खराब होऊन आहे ना, माणसाला फुफ्फुसाचे, छातीचे, रक्ताचे आणि सर्वात घातक आजार कॅन्सर असणार असे भरपूर आजार उद्भवत आहे. तर मी आणि भाग्यश्री आपलं गावची चव या यूट्यूब चॅनलच्या संदर्भातून मी तुम्हाला सांगू इच्छितो, जरी तुम्ही नोकरी करत असाल, जरी भरपूर श्रीमंत जरी व्यक्ती असाल, आम्ही तर गरीबच शेतकरी आहोत, एक गरीब कुटुंबामधील आम्ही व्यक्ती आहोत. आमचं फक्त मन आणि आमचा प्रचार फक्त असा आहे की गावरान भाज्या जास्तीत जास्त सर्व महाराष्ट्रापुढं, सर्व भारत देशामध्ये संपूर्ण व्यक्तीला आपल्या या रानभाज्या कळायला पाहिजे. आमचं फक्त हे स्वप्न आहे. तुम्हाला आता थोडंसं हलक्यात वाटत असेल, पण अजून तुम्ही 5 ते 10 वर्ष थांबा, आपण ह्या रानभाज्याशिवाय आपण जगूच शकत नाही आणि आपलं शरीर हे कधीच चालू शकत नाही. ही काळाची गरज आहे मंडळी आयुर्वेदिक भाज्याची. येणाऱ्या काळात आपलं शरीर चालणार नाही बिलकुल, तर आपल्याला अशा आयुर्वेदिक रानभाज्याच खावं लागतील. भाग्यश्री, झाली की नाही भाजी खुडून?
हो, आली ना आता होत. भरपूर आणली,
मंडळी, हो भरपूर आणली ना आपण.
लईच मोठी आणली, भरपूर भाजी होईन आता एवढी.
बरं बरं, सगळ्यांना पुरली पाहिजे. आणि आता सायंकाळ झालेली बरं का, लवकर आवरा.
हा, मस्त कवळी कवळीच आणली बरं का, जास्त निब्बर पण नाही, जास्त कवळी पण नाही, छान भाजी आणली.
सगळेजण आवडीने भाजी खाणार, हो की नाही?
हो, सगळ्यांना भाजी आवडती.
मस्त बाजरीच्या भाकरी आणि भाजी.
विठ्ठल विठ्ठल करा, जय जय राम कृष्ण हरी, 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 रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.
मस्त सगळी भाजी निसून झालेली आहे. आणि भाजीसाठी साहित्य घेतलंय, एक लसणाची कांडी घेतली, मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 2-4 शेंगदाणे घेतले. तर भाजी अगोदर धुवून घेऊ आपण. चुलीला चांगला जाळ लागलाय, कढई गरम झाली. आता मिरच्या भाजून घेऊ आपण अगोदर. मिरच्या पण आपल्या शेतातल्याच आता. मिरच्या भाजून झाल्या आता शेंगदाणे पण भाजून घेऊ. शेंगदाणे खरपूस भाजून घ्यायचे. तर शेंगदाणे पण मस्त झालेत आपले भाजून. भाजीसाठी तेल टाकून घेऊ. तेल गरम झालंय, कढई गच्च भरलेली आहे, पण आता शिजल्याच्या नंतर फार कमी होऊन जाईल. पाणी टाकायची गरज नाही भाजीला.
भाग्यश्री, भाजीला पाणी सुटेल ना आता भरपूर,
हो, भाजीचं अंगच पाणी सुटतंय. हे पा, हो हे पा, त्याच पाण्यामध्ये शिजून जाते भाजी.
आणि त्याच पाण्यामध्ये शिजवायचे ना आपल्याला.
शिजूपर्यंत आपण आता शेंगदाणे, मिरची, लसूण बारीक करून घेऊ. मिरची शेंगदाणे कुटतानीच आपल्याला मीठ टाकून घ्यायचंय भाजीला. बघू शकता, मस्त असा मसाला ठेवायचा, जास्त बारीक नाही करायचा. भाजीला असा ठोसरच मसाला छान लागतो. मस्त अशी भाजी शिजलेली आहे आपली. पाणी सगळं आटून गेलंय. आपण अजिबात पाणी वरून टाकलेलं नाही भाजीला. आपण मसाला जास्त बारीक नाही करून घेतलेला, अशीच छान लागते भाजी. आता हे सगळं मिक्स करून घेऊ. आणि आपण मसाल्यामध्ये मीठ टाकलेलं आहे भाजीला.
अरे हा, किती छान वास आलाय भाग्यश्री भाजीचा.
हो, खमंग भाजी आपली तयार झालेली आहे आता. आता सगळा जाळ माग ओढून घेतलाय आपण. मस्त आरावर 5 मिनिटं अशीच ठेवू. खायला तर एकदम चवदार लागती बरं का ही भाजी. गीताने गरम भाकर बनवली लगेच. मस्त भाजी झालेली आहे आणि गरम गरम लाल जरद भाकर भाजलेली आहे. तुम्ही जेवण करून घ्या आता.
बरं बरं,
गरम गरम भाजी आणि भाकर खाऊन पहा बरं का.
हो.
आपल्या भाजीची चव कशी झाली ती पण सांगा.
कुरकुरीत पापड आलेला आहे भाकरीला.
आई चल जेवायला. मंडळी तुम्ही आठवणीने जेवायला बरं का. आजची भाजी आहे आपली कुंजराची भाजी. दादा तनू सायंकाळ झाली, चला जेवायला लवकर. मंडळी आज फार उशीर झाला बरं का शेतातून यायला. शेतामध्येच अंधार पडला होता, तरी भाग्यश्रीने आणि आईने आणि गीताने गडबडी गडबडीत चांगली भाजी बनवली. वासच इतका छान आलाय ना भाजीचा, हो की नाही भाग्यश्री?
हो.
आई कस काय झाली?
लय भारी.
तनू आली ना जेवायला?
हा.
अभ्यास करत होती?
हा.
बरं मला सांग, आता तू भाजी खाल्ली ना, भाजी कस काय झाली?
एकदम छान.
तरी किती भारी झाली.
आणि मंडळी तुम्हाला मी कळकळीची विनंती करतो, पावसाळ्यामध्ये असू द्या, हिवाळ्यामध्ये असू द्या, उन्हाळ्यात असू द्या, आयुर्वेदिक रानभाज्याचा शोध घ्या आणि आयुर्वेदिक भाज्या नेहमी खात जा. आई पण आजची भाजी लय छान झाली हा.
किती किती भारी झाली.
तर मंडळी चला आपण परत अशा एक नवीन आयुर्वेदिक भाजीमध्ये पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद. पण तनू मला सांग, भाजी कशी झाली ग?
एकदम छान.
सगळ्यात आवडतीची भाजी आहे ना?
हा.
तुम्ही अशा आयुर्वेदिक भाज्याचा नक्की शोध घेत जा आणि नक्की भाज्या बनवत जा. ह्या भाज्या आपल्या शरीरासाठी फार छान असतात बरं का. आई पण भाजी म्हणजे भाजीच झाली बरं का.
अशी भाजी व्हायला लागते.
तर मंडळी असंच प्रेम असू द्या. पुन्हा आणि परत आपण अशा एक नवीन आयुर्वेदिक रानभाजीमध्ये परत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद. तनू पोटभर जो बाळा.
हा.